ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 73. 16 डिसेंबर आंतरराष्ट्रीय दिनविशेष. आंतरराष्ट्रीय समेट दिन, इंटरनॅशनल डे ऑफ रिकॉन्सिलेशन. 16 डिसेंबर हा दिवस जगभरातील संघर्ष, युद्ध, हिंसाचार यानंतर शांतता, संवाद आणि समेटाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी पाळला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाच्या माध्यमातून हा दिवस राष्ट्रीय दिनविशेष. भारत विजय दिवस. 16 डिसेंबर 1971 रोजी भारतानं पाकिस्तान विरुद्ध ऐतिहासिक विजय मिळवला. या दिवशी 1971च्या भारत पाक युद्धात पाकिस्ताननं शरणागती पत्करली आणि बांगलादेश स्वतंत्र राष्ट्र म्हणून उदयास आला. या युद्धात भारतीय लष्कराच्या शौर्य, बलिदान आणि रणनीतीचे जगभर कौतुक झाले. देशाच्या संरक्षणासाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीर जवानांच्या स्मरणार्थ हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रादेशिक महाराष्ट्र दिनविशेष. महाराष्ट्रात 16 डिसेंबर हा दिवस देशभक्ती, शौर्य आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देणारा दिवस म्हणून ओळखला जातो. शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था आणि माध्यमांतून वीर जवानांना आदरांजली अर्पण केली जाते. महाराष्ट्रातील अनेक सामाजिक संघटना या दिवशी देशसेवा, सामाजिक सलोखा आणि शांततेचे संदेश देणारे कार्यक्रम आयोजित करतात. या दिवसाचं महत्त्व: देशाच्या सार्वभौमत्वासाठी दिलेल्या बलिदानाची आठवण, शांतता, समेट आणि मानवतेचा संदेश, नव्या पिढीमध्ये देशभक्ती व जबाबदारीची जाणीव, संघर्षाऐवजी संवादाचा मार्ग स्वीकारण्याची प्रेरणा. सोशल मीडिया संदेश: विजय दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शौर्य, बलिदान आणि देशप्रेमाचे प्रतीक असलेला 16 डिसेंबर विजय दिवस वीर जवानांना मानाचा मुजरा. शांतता, समेट आणि राष्ट्रीय एकतेचे संदेश देणारा हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा क्षण आहे.